हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता हिवाळा चालू झालेलाच आहे, तर आपल्याला सर्दी खोकला असं घरामध्ये थंडीमुळं होतंच, प्रत्येकाच्या घरामध्ये होतंच. तर मस्त आता गुलाबी थंडीला आता सुरुवात नुकतंच झालेली आहे. तर आपण हे असं करून डबाभर ठेवलं तर कमीत कमी हे 2-3 महिने तर सहज टिकेल, एवढी एकदम अशी टेस्टी वडी होती आपली. अद्रकीची वडी बनवणार आहे. तर अद्रकीची वडी आहे ते 2-3 महिने तर सहज टिकेल, एवढी टेस्टी लागते खरंच. आणि हे कुठेही प्रवासामध्ये कुठेही तुम्ही घेऊन जा आणि चवदार आपली अद्रकीची वडी ही एकदम टेस्टी होते. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. अर्धा किलो अद्रक आहे, तर याला 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण जे माती असते ना, अद्रकीला भरपूर माती असते, तर पूर्ण हे निघलं पाहिजे. तर 2-3 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे आणि धुतल्याच्या नंतर मग त्याला त्याची असं वर्ण एकदम असं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. धुतल्याच्या नंतर पूर्ण असं स्वच्छ कोरडं केलेलं आहे त्याला. आणि कोरडं केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण मी त्याची साल काढून घेतलेली आहे. आणि साल काढल्याच्या नंतर आपल्याला बघू शकताय या पद्धतीने पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. आता ही पूर्ण याची साल तर काढून झालेली आहे. अर्धा किलो अद्रकीची आहे, ही अर्धा किलो अद्रक आहे बघू शकताय. तर पूर्ण याची मी साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, आता हे एकदम असं बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा वडी बनवतो ना त्याच्यात दोरे दोरे येऊ नये म्हणून आता आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने एकदम असं मी बारीक तुकडे आणि पातळ पातळ असं काप केलेले आहे त्याचे. तर याच पद्धतीने आपल्याला म्हणजे अर्धा किलो अद्रक आहे ना, तर पूर्ण आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. एकदम पातळ काप आणि बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण खाते वेळेस म्हणा, वडी खाते वेळेस तोंडामध्ये दोरे लागू नये म्हणून असं बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण असं मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतले अद्रकीचे, बघू शकताय. तर इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 1 चमच आपल्याला तूप लागणार आहे. तर 1 चमच तूप आपल्याला गरम होते तोपर्यंत आपण हे अद्रक आहे ते मिक्सरला फिरून घेऊया. तर बघू शकताय आता अद्रक आहे ते आपल्याला पूर्ण याची आपल्याला अद्रकीची पेस्ट करायची आहे. तर एकदम असं बारीक पेस्ट करायची आहे अद्रकीची. मिक्सरला जेवढं बारीक होतील तेवढं असं बारीक आपल्याला पेस्ट करायची आहे. तर याच्यामध्ये कुठंतरी एक एक अजून राहतेच, तर असं चमचने आता व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर मी आता याच पद्धतीने सगळी अद्रक आहे ती मिक्सरला याची पेस्ट बनवून घेते अद्रकीची. तर आता ही पेस्ट झाली की मिक्सरला फिरून झाली की याच्यामध्ये पॅनमध्ये घालायचं आहे आणि याच पद्धतीने पूर्ण आता पेस्ट करून घेते सगळे. तर आता पॅनमध्ये घालून गॅस एकदम असं मीडियम आहे आणि तूप पण छान आता विरघळलेलं आहे.
आता तुपावर आपल्याला हे परतायचं आहे. तर बघू शकताय तुपावर आपल्याला याला कमीत कमी 2 मिनिट असं परतून घ्यायचं आहे. तर पूर्ण याचं पाणी पूर्ण असं केल्यामुळे पूर्ण पाणी निचरते याच्यातलं, अजिबात याच्यात पाणी राहता कामा नये. तर बघू शकताय मी 2 ते 3 मिनिट याला पूर्ण असं तुपावर परतलेलं आहे, अगदी कोरडं झालेलं आहे. तर आपल्याला आता अर्धा किलो आपली अद्रक होते ना, तर आपल्याला अर्धाच किलो साखर घालायची आहे. तुम्ही गूळ पण घालू शकताय. तर आपण आता याच्यामध्ये मी अर्धा किलो साखर घातलेली आहे. तुम्हाला जर गुळाचं आवडत असेल तर माप म्हणजे व्यवस्थितच आहे. अर्धा किलो अद्रकीला अर्धा किलो गूळ तुम्ही घालू शकताय. आता पूर्ण साखर विरघळलेली आहे. तर आता आपल्याला एक कमीत कमी अजून 5-6 मिनिट लागणार आहेत. तर इकडं मोठी प्लेट घेतलेली आहे आणि त्या मोठ्या प्लेटला आपण 2-3 थेंब असं तूप लावून घ्यायचं आहे. तर तूप असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे, कारण तूप टाकल्यामुळे आपण जे सारण प्लेटमध्ये टाकणार आहे ना, तर ते लगेच अशी सळसळीत आपली वडी निघते, तर अजिबात चिटकत नाही. म्हणून याच्यातलं असं तुपानं तूप लावलेलं आहे प्लेटला. तर आपल्याला अजून एक 2-3 मिनिट तरी लागणार आहे. अजून काय आपलं सारण हे व्यवस्थित झालेलं नाही वडीसाठी, बघू शकताय. तर आता 2-3 मिनिट पण आता झालेली आहेत. मस्त आता हे वडीसाठी सारण तयार आहे. तर मी गॅस आता बंद करते. आता गॅस बंद करून आता प्लेटमध्ये लगेच आपल्याला झटपट टाकायचं आहे. अजिबात वेळ न घालवता आपल्याला प्लेटमध्ये लगेच टाकायचं आहे. नाहीतर जर तुम्ही आरामात करत बसाल तर ते जागीच असं घटसर गोळा बनेल. तर लगेच आपल्याला ताटात टाकल्याबरोबर वाटीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, कारण चिटकू नये म्हणून वाटीला, आणि वाटीने असं थापायचं आहे. आणि थापल्याच्या नंतर आपल्याला लगेच याचं वड्या पाडून घ्यायचं आहे, कारण लगेच नंतर घट्ट होते तर वड्या पडल्या जात नाहीत, म्हणून आपल्याला लगेच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने असे मी वड्या पाडून घेते, बघू शकताय. जरा कोमट असेपर्यंतच आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. अतिशय पौष्टिक अशी हिवाळा स्पेशल तुम्ही ही सर्दी खोकल्यासाठी तुम्ही कधीही सकाळ दुपार संध्याकाळ कधीही खाऊ शकताय. आणि एक वडी खाली तर अजून द्या म्हणसाल, एवढी टेस्ट भारी होती ना, खूपच छान होते याची टेस्ट. तर बघू शकताय. आणि टिकाऊ आहे, 5-6 महिने सहज टिकेल एवढी छान आहे वडी ही. तर एकदम अशी मस्त अशी वडी झालेली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा अद्रकीच्या वड्या जर करून ठेवल्या आणि भरपूर अद्रक असते तेव्हा जर अशा वड्या करून ठेवल्या तर आरामात एकदा करायचं आणि आरामात 2-4 महिने तर खायचं. तर एकदम अशा टेस्टी वड्या होतात, हे बघू शकताय. अगदी तुम्हाला मी तोडून दाखवते तर किती ठुसूळ झालेले आहेत, एकदम अशा खुसखुशीत झालेत आतून. तर बघू शकताय मस्त आपली टिकाऊ अद्रकीची वडी आता तयार आहे, हिवाळा स्पेशल. आणि अगदी 2च साहित्यातून आपण अद्रकीची वडी बनवली आहे आणि टिकाऊ ठुसूळ आणि चवदार अशी आपली अद्रकीची वडी आता तयार आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा या हिवाळ्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.